सध्या का नाकारला yeah! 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 का नाकारला का नाही नाकारला का हे नाकारला का सांगा बरं त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही सरडा पण लाजला सरडा सकाळी बाळा घरासमोर चालला होता कोणाला किरीट सोमायची आत्महत्या करायला चालली होती पण आजकाल काय चाललंय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो रिमूव्हलच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस त्याच्यानंतर सात दिवस आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉईंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन कुठली द्यावी दे, लागते जे जगाला माहीत नाही आहे बाहेर कोणाला माहीत नाही आहे परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत एसआयटी चौकशी झाली च्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून आणता काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण छेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाहीये या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅटर सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करत आहे आम्हाला न कळलं एवढे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात येईल काय निर्णय द्यायचा येते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅट्रो सब्सिडाइज असताना तुम्ही कसं टनवडाल आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद का पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केलंय त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता सगळे पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्य काय दे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरणाला लाज वाटली सरडा सरणा परवा फर्स्ट रंग बदलला का तर आता उपसभापतीच्या पोस्ट वरती लक्ष आहे आता आहे ना सत्य का नाकारलं का नाकारलं नाही नाकारलं लगा हे नाकारलं लगा सांगा बघा हे ट्विट हे ट्विट नाकारलं लगा हे ट्विट नाकारलं लगा नाही ना महिलांचा उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्ची कडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी बाया घरासमोर चालला होता सरडासा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय सभापती मध्ये मला मला परवानगी दिली मला संरक्षण द्या काय चाललंय उठा। खाली बसवा खाली बसवा सभापती बोदय माझं म्हणणं आदित्य ठाकरेंचा आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट न केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उकडत त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडत फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपय लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायका आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय नाही झाली किरीट सोमयाचा दिला ना व्हिडिओ त्याची चौकशी मुख्यमंत्री दादाभूषण चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ साहेब जागेवर दा बसा पण आपण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात नसा आपण जागेवर जाग्यावर शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती आणि एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणं योग्य जरा का आपण सभापती महोदय हा आहे हा महिला पंत सभापती बोलून परत साहेब शिक्षण बोलायला दिलेला आहे कंट्रोल बोलून झालेला आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा बसा बोला आपण बाबाभूष बोला सभागृहाचे कामकाज पंधरा मिनिटासाठी चहकूब करत आहे